नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. गुलालाने माखलेला चेहरा मिहीरने धुताच नानाजीजी राया मंजिरी समोर मोठा सत्याचा उलगडा झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता मिहीरला समोर बघता शशिकला मात्र खूपच आनंदून गेलेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरीला सारखे सारखे ते क्षण आठवत असतात. मिहीर तिच्यासमोर उभा असतो, तिला चक्कर आलेली असते, हे सगळं काही तिला आठवत असतं. आता मात्र या विचाराने मंजिरीचं डोकं दुखत असतं. तेव्हा ती डोक्याला हात लावते आणि मला लागते काय आहे ना हे सगळं, आधीच डोक्याला ताण खूप कमी होता म्हणून हे आणखीन टेन्शन वाढलं आहे. आणि त्या त्या डॉक्टर या मला इकडनं सोडायला तयारच नाही. आता मी एवढी ठणठणीत बरी आहे तरी का सोडत नाही आहे? कुठे गेलाय हा राया कुणास ठाऊक. त्याच वेळेस आता राया लगेच फाईल घेऊन येतो आणि मला लागतो, मिस फायर चल आपल्याला घरी जायचं आहे, डॉक्टरांनी सुट्टी दिली बरं का, नाही म्हणजे रिपोर्ट नाही आले, पण नंतर आपण रिपोर्ट आल्यानंतर जर काही असेल तर नक्की पुन्हा ॲडमिट होण्यासाठी येऊ, त्यामुळे चल मिस फायर निघायचे. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे पण तू मगाशी म्हणाला जर मिहीरच असेल तो तर तो इथेच असेल ना? तेव्हा राया लागतो, मिस फायर मग असू दे की, जरी तो भेटला तरी चांगलंच आहे ना, अगं निदान एवढं तर कळलं आहे ना तो पंढरपुरात आहे म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया जर तो मला दिसलाय म्हटलं तर मग तो बाहेर पंढरपुरात कुणालाही दिसू शकतो ना, आणि जर इतर बाकीच्या लोकांना तो दिसला तर, आणि या सगळ्या लोकांनी आपल्याला एकमेकांपासून दूर केलं तर? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू असे विचार नको करू बरं, आणि डॉक्टरांनी काय सांगितलं आहे, तुला टेन्शन घ्यायचं नाही हे सांगितलं आहे ना, मग जर तुला टेन्शन घ्यायचं असेल ना मिस फायर तर तुला इथेच हॉस्पिटलमध्ये थांबावं लागेल, मग राहा इकडेच, मी जातो घरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला नाही थांबायचं इकडे, मला यायचं आहे रे घरी. तेव्हा राया म्हणू लागतो, यायचं आहे ना मग चल लगेच, आणि हे टेन्शन घेणं बंद कर, आणि जरी इतरांनी बघितलं तर बघू दे की, अगं आज कोण येणार आहे तुला माहिती आहे ना, मागे गणपती, आणि आपला हा विघ्नहर्ता बाप्पा तो कुठल्याही संकटात आपल्याला अडकवणार नाही, बघ आपले सगळे विघ्न तो दूर करणार, त्यामुळे चल घरी जाऊन आपल्याला तयारीही करायची. तेव्हा मंजिरी लागते, राया म्हणजे अजून काहीच तयारी झाली नाही का गणपतीची, आपल्या घरीही गणपती येणार आहे ना. त्यावर राया लागतो, मिस बाहेर समधी तयारी झाली, जिजी नाना रुजिदा निक्या समध्यांनी तयारी करून ठेवली, आता फक्त आपल्याला घरी जायचे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, याचा अर्थ मग गणपतीची मूर्ती आणली पण मी इकडे हॉस्पिटलमध्ये म्हणून तुम्ही घेऊन पण आलात का? त्यावर राया लागतो, नाही ना मिस फायर. अरे बापरे, याचं तर मला लक्षातच आलं नाही मिस फायर, मला जिजीला फोन करून विचारावं लागेल, कसं आहे ना ह्या हॉस्पिटलच्या गडबडीमुळे मलाही जमलं नाही गं. असे म्हणत आता राया पटकन आपला मोबाईल काढतो आणि जिजीला कॉल करतो. तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, राया अरे मंजिरी कशी, ती बरी आहे ना, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जिजी, मिस फायरशी बोल, ती अगदी ठणठणीत आहे. आता मंजिरी लगेच जिजीशी बोलू लागते, जिजी तू काळजी करू नको, तू गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी कर, आम्ही लवकरच घरी येतो. तेव्हा जिजी म्हणू लागते, हो हो या लवकर, मी वाट बघते.
त्यावर लगेच राया म्हणू लागतो, पण जीजी, अगं या सगळ्या गडबडीत आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आणायचं विसरलं की. अगं नाना, रुजिदा, निख्या कुठे? त्यांना सांग तरी. त्यावर जीजी म्हणू लागते, राया तू त्याची काळजी करू नको. अरे आपले जे मूर्तिकार आहेत ना ते सगळ्यांच्या घरोघरी जाऊन आज गणपती बाप्पाची मूर्ती वाटणार आहे. हा पण तोपर्यंत तुम्हाला इकडे पोहोचायचं आहे. लवकरात लवकर दोघेजण या आणि जोडीने गणपती बाप्पाची स्थापना करा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी अगं हे कसं शक्य आहे? आम्ही दोघे जोडीने नाही जमणार गं. आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत, आमचे कपडेही चांगले नाही आहेत आणि गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी चांगले चुंगले कपडे तर पाहिजे की नाही, मग कसं जमेल बरं, तूच सांग जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुझी ही जीजी तुझ्यापुढे चार पावलं आहे, एवढं नीट लक्षात ठेव. आता निखिल तुमच्याकडे येतोय आणि त्याच्याबरोबर डिफिकल्ट डंकी असणार आहे, पण निख्याला लगेच तिकडनं पाठवून द्या आणि त्याला फुलपुड्या फुलं वगैरे आणायला सांगा. आणि हा डिफिकल्ट डंकीजवळ मी मंजिरीसाठी छान अशी साडी आणि तुझ्यासाठी छान असा सोहळ्याचा ड्रेस दिलाय न, मस्त तो कुर्ता सोहळा घालून तयार व्हा आणि मग इकडे या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरं जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो लवकरात लवकर कपडे बदला आणि लवकरात लवकर इकडे या, आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची माहिती आहे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो जीजी आलोच, लगेच येतो हा. त्याच वेळेस आता फोन बंद होताच निखिल डिफिकल्ट डंकी आलेले असतात. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, रायभाऊ हे बघ जीजीने तुमच्यासाठी काय दिलंय. तेव्हा राय म्हणू लागतो, माहिती आहे मला, जीजीचा आत्ताच कॉल आला होता, त्यामुळे तुम्ही नका टेन्शन घेऊ, आम्ही फटाफट आवरतो आणि लगेच तयार होऊन येतो. पण निख्या, जीजीने तुला फुलपुडी फुलहार ते घेऊन बोलावलं लगेच, तू लगेच निघ बरं. आता निखिल तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायभाऊ तुम्ही चला तयार होऊन घ्या, चला आपण आपल्या अड्ड्यावरती जाऊया. असे म्हणत आता लगेच राया मिसफायरला घेऊन आपल्या अड्ड्यावरती निघालेला असतो. पण का कुणास ठाऊक मंजिरीला सारखी अशी मनात भीती वाटत असते, तिचं मन असं काहीतरी चाहूल दिल्याचं तिला सांगत असतं. तर इकडे आता मिहीरने मात्र आपली बॅग भरायला घेतलेली असते, कारण त्याला आता या पंढरपुरातनं निघून जायचं असतं. आता घोरपडे मात्र या मिहीरकडे बघूच लागतो, याला काय झालं अचानक, हा बॅग का भरतोय, आत्ता तर इथे आलोय कुठं, नाहीतर हा जाण्याची तयारी करतोय. नाही नाही नाही, हे होता कामा नये, असे घोरपडे मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस मिहीर म्हणू लागतो, जय चल पटकन तुझी बॅग भरून घे, आपल्याला निघावं लागणार आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सर अहो आपण तर कामासाठी आलोय ना इकडे, मग आपली तर डील झाली पण नाही अजून, मग एवढ्या लवकर का जातोय? तेव्हा लगेच मिहीर म्हणू लागतो, हे बघ जय, आपण इकडे नाही थांबू शकत, का कुणास ठाऊक मी त्या मुलीकडे ओढला जातोय, म्हणजे मी तिला एकदाच बघितलंय पण मला सारखी सारखी तीच आठवते रे, आणि तिचं लग्न झालंय आणि मी असली चूक नाही करू शकत, त्यामुळे मी तिच्याकडे ओढला जातोय, म्हणून मला हे पंढरपूर सोडून इकडनं निघून जायचंय, आपण लगेच आत्ताच्या आत्ता मुंबईला जातोय. तेव्हा लगेच आता घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, अरे बाबा आत्ताशी तुला खेळायला सुरुवात काय केली, अरे तू तर मैदान सोडून पळण्याच्या गप्पा करतोय. नाही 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 नाही, मैदान सोडून जाऊ देणार नाही, खेळ आत्ता कुठे सुरू झालाय, अजून खूप रंगायचा आहे हा खेळ.
त्याच वेळेस आता मिहीर म्हणू लागतो, मी काय म्हणतोय घोरपडे, बॅग भरायला घेतोय ना, निघायचं आहे आपल्याला. तेव्हा जय म्हणू लागतो, सर मला काय म्हणायचं होतं, नाही म्हणजे आपण जी प्रॉपर्टी बघण्यासाठी इकडे आलो आहे ना ती तर आपण बघितली पण नाही, ते डील झालं पण नाही. मग माझं काय मत आहे, आपण बॅगा वगैरे भरूया आणि बॅगा घेऊनच निघूया आणि जातानेच ते घर आहे, मग त्या घराची प्रॉपर्टी आपल्याला भेटते की नाही ते बघायचं का, तिथे थांबूया की. तेव्हा लगेच आता मिहीर विचार करू लागतो, हो घोरपडे तू जे बोलतोय ते अगदी बरोबर वाटते, आपण ती प्रॉपर्टी बघून पुढे जाऊया, म्हणजे कामात काम होऊनही जाईल. असे म्हणत आता घोरपडे खुश होतो. एकदा का नानाजीजीच्या घरी नेलं की याला नक्कीच सगळं काही आठवेल असं त्याला वाटत असतं, त्यामुळे त्याला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे आता निखिल आणि डंकी दोघेही रायभाऊच्या अड्ड्यावरती बसलेले असतात. चला आता रायादादा आणि मंजिरीताई पटकन तयार होऊन येतील आणि मग आपल्याला लगेच घरी जायचं आहे, गणपतीचं आगमन करायचं आहे. त्याच वेळेस मंजिरी छान अशी गुलाबी रंगाची काठपदरची साडी घालून आली असते. मंजिरी अगदी छान दिसत असते. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, मंजिरीताई अगं रायभाऊ कुठे? नाही म्हणजे आता लग्न झालं आहे तुमचं, जोडीने यायचं की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए झाली चेष्टा, बाद झाला आता, तो तयार होतोय, त्याला ते सोहळं घालायचं आहे ना, म्हणून त्याला जरा वेळ लागेल. त्याच वेळेस आता लगेच राय येतो. आता रायाने मात्र सोहळं असलं भारी घातलेलं असतं, जणू ते असं लुंगीसारखं गुंडाळलेलंच असतं आणि आब्रं गोबरं असं गुंडाळून बांधलेलं असतं. आता मात्र रायाभाऊला बघता सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए काय झालंय, सोहळं घालून झालंय, चला निघायचं ना. आता मंजिरीला तर काही हसू आवरत नाही, ती जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए दात काढायला काय झालंय, काय झालंय दात काढायला? तेव्हा निखिल लागतो, रायभाऊ असलं सोहळं तर मी पहिल्यांदा पाहिलंय, अरे काय गुंडाळलं हे? तेव्हा राया म्हणू लागतो, मला कधी जमत नाही ना, नाही म्हणजे मी कधी घातलं नाही ना असलं सोहळं, म्हणून असंच गुंडाळून दिलंय. आता मंजिरी जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिसफायर काय झालं, चुकलं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे सोहळं कोणी असं घालतं का, तुला ना काहीच जमत नाही. निखिल चल बरं तू रायाला सोहळं घालून दे. तेव्हा निखिल म्हणू लागतो, कोण मी? मंजिरीताई अगं मी कधी सोहळं घातलंय, मला नाही जमत गं, मी तर नानांकडूनच घालून घ्यायचो ना, मग मला कसं जमेल? तेव्हा लगेच आता डंके म्हणू लागतो, रायभाऊ सोहळं तर मला कधीच जमणार नाही, तुला माहिती आहे ना? तेव्हा राय म्हणू लागतो, हो माहिती आहे माहिती आहे, आपण सगळे एकाच माळीचे म्हणे, मलाही तरी कुठे काय येतंय. त्याच वेळेस आता लगेच निखिल म्हणू लागतो, मंजिरीताई तू एक काम कर, तू रायभाऊला सोहळं नेसून दे, म्हणजे कसं तुम्ही दोघे जोडीने छान दिसाल.
तेव्हा लगेच रायाला धक्काच बसतो, काय मिसफायर? नाही, नको नको, मिसफायर नको. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे असं काय करतोय, आपल्याकडे वेळ कमी आहे, जीजी वाट बघते आपली, चल बरं पटकन, मला जमतं मी देते घालून. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, मिसफायर सोहळं घालणार म्हटल्यानंतर माझी तर वाट लागणार, नाही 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 नाही, नको नको, असं होता कामा नये. त्याच वेळेस आता लगेच डंकी म्हणू लागतो, मंजिरी वहिनी द्या तुम्हीच रायाभाऊला सोहळं घालून द्या, आम्ही थांबतो बाहेर, असे म्हणत आता दोघेही तिकडनं निघून जातात. मंजिरी पटकन दरवाजा बंद करते. रायाला मात्र खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मिहीर आणि घोरपडे दोघेही आता माऊली निवासला म्हणजे नानाजीच्या घरी निघालेले असतात. पण रस्त्यात आता गणपती बाप्पाची मिरवणूक चालू असते, खूप गर्दी असते, त्यामुळे आता या ट्रॅफिकमध्ये गाडी काही पुढे जायचं नाव घेत नाही. तेव्हा लगेच आता मिहीर म्हणू लागतो, घोरपडे हे सगळं काय चालू आहे पुढे? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, सर मागे गणेश उत्सव, अहो आज गणपतीची स्थापना होणार आहे ना, घरोघरी गणपतीचं आगमन होणार आहे, अहो खूप मोठा उत्सव असतो हा. तेव्हा लगेच आता मिहीर म्हणू लागतो, हो का, मग तर अशाने आपण लवकर पोचू की नाही, अरे पुढे खूप गर्दी आहे, गाडी तर निघूच शकत नाही आहे, मग आता काय करायचं? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, सर नाही म्हणजे इथून ती प्रॉपर्टी जरा जवळच आहे, आपण पायी गेलो तरी लवकर पोचू शकतो असं मला वाटतं या, तुम्ही बघा काय करायचं, नाही म्हणजे पायी जायचं की नाही. त्यावर लगेच मिहीर म्हणू लागतो, अगदी बरोबर, या गाडीत बसून इथे वाट बघण्यापेक्षा आपण दोघे पुढे पायी जाऊ आणि ड्रायव्हरला तू लोकेशन पाठव, त्या प्रॉपर्टीपर्यंत ते हळूहळू मागणं गाडी घेऊन येतील. तेव्हा लगेच आता मिहीर पटकन गाडीतनं खाली उतरतो. त्याच वेळेस घोरपडे ड्रायव्हरला म्हणू लागतो, लवकर गाडी घेऊन या तिकडे, आम्ही निघतोय पायी पायी, असे म्हणत आता दोघेही खाली उतरलेले असतात. त्याच वेळेस आता मात्र लगेच मिहीर पटकन तिथे गणपती बाप्पाच्या ज्या मूर्त्या असतात ना त्यांच्या दर्शन घेतो, पाया पडतो आणि आजूबाजूच्या लोकांकडे बघू लागतो. गुलाल उधळत असतो, मिरवणूक चालू असते, लोक नाचत असतात, मस्त आनंद साजरा करत असतात. आता मात्र हे सगळं आपल्या ओळखीचं आहे असं त्याला वाटू लागतं. का कुणास ठाऊक हे असा सण, हा उत्सव मी साजरा केला आहे का? मला असं का वाटतंय की या सगळ्यात मग मी गेलोय कधीतरी. आता मात्र मागचं सगळं काही मिहीरला थोडं थोडं आठवायला लागलेलं असतं. त्याच वेळेस घोरपडे एकटक त्याकडे बघू लागतो आणि लागतो, वा रे बेटा वा, तुला आता समद काही आठवणार आहे, बघ बघ नीट निरखून बघ, हा इलाका तुला अगदी ओळखीचा वाटत असेल, ही मिरवणूक, हा उत्सव हेही तुला ओळखलं असेल, अजून तर खूप काही ओळखायचं बाकी आहे. नाही म्हणजे आता मी जरा मागेच थांबतो, कसं आहे ना, तू पुढे पुढे जाऊन बरोबर तुझ्या घरापर्यंत कसा मला पोचवणार आहे हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे मी पुढे जाऊन उपयोग नाही, आता तू मला तिथपर्यंत कसा नेतोय ना हे मला बघायचे, असे म्हणत घोरपडे खुश झालेले असतो. तर इकडे मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया चल पटकन, मी तुला सोहळं नेसून देते, चल बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही मिसफायर, मला लाज वाटते. असं कसं मिसफायर, तू एक काम कर, तू मला लांबनं सांग, नाही म्हणजे कसं नेसतात कसं नाही, मग मी तसं तसं करतो हा, चालेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पण मिसफायर, नाही नाही नाही, तू डोळे बंद करून सांग, मग मला कसं कळेल मिसफायर? तू ना एक काम कर, तू अशी बाजूला पाठ तिकडे कर, म्हणजे माझ्याकडे पाठ कर, तिकडे तोंड कर आणि मग मला सांग. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय चालू आहे तुझं? अरे पण मग मला कसं दिसेल तू काय करतोय की नाही? तेव्हा राया लागतो, मिसफायर प्लीज माझं एक, मला लाज वाटते, तू कर ना, तिकडे तोंड कर ना, मी बरोबर करतो, तू फक्त सांगत जा, ॲक्शन करून सांग, तिकडे तोंड करून, चालेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल. आता राया मात्र मिसफायरला उभा करतो, ते पण आरशासमोर, आणि पाठीमागनं राया उभी असतो. आता मंजिरीला समोरच्या आरशात राया काय करतोय सगळं काही दिसत असतं. तेव्हा मंजिरी लागते, राया चल पटकन, असे दोन पदर समोरासमोर धर, त्यांना गाठ मार. आता मंजिरी सगळं काही रायाला सांगत असते आणि हे सगळं करत असतो राया, पण सगळं चुकीचं. आता मंजिरी हे सगळं आरशात दिसत असतं, मंजिरी मात्र गालातल्या गालात हसत असते. त्याच वेळेस आता लगेच राया लागतो, मिसफायर अजून काय करायचं आहे? आता मंजिरीने सगळं काही सांगितलेलं असतं, पण रायाने सगळं चुकीचं उलटं पालट केलेलं असतं, त्यामुळे ते सोहळं जरा विचित्रच झालेलं असतं. तेव्हा राया लागतो, मिसफायर हे बघ झालं की. तेव्हा मंजिरी रायाकडे बघते आणि जोरजोरात हसू लागते. राया असं कोणी सोहळं बांधतं का? अरे नाही जमत ना तर कशाला हट्ट करतो रे, चल हो बाजूला, मी तुला सोहळं नेसून देते. तेव्हा राया लागतो, मिसफायर पण नाही नको गं, मला हे बरोबर नाही वाटत आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया तसंही तू हे जे सोहळं नेसत होता ना ते समजा काही मला आरशात दिसत होतं. तेव्हा राया लागतो, काय? अरे बापरे, मग मिसफायर तू बोलायचं की गं, अगं गुपचूप बघत होती तू. तेव्हा मंजिरी हसू लागते आणि अजिबात हलायचं नाही हं, गप्प बसायचं असे म्हणत आता मंजिरी रायाला ते सोहळं नेसू लागते. राया मात्र आता लाजत मुरडत मिसफायरकडे बघत असतो. मंजिरीने अगदी छान असं सोहळं रायाला नेसवलेलं असतं. राया मात्र आता लाजतच मिसफायरकडे प्रेमाने बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच राया लागतो, झालं ना मिसफायर, किती मस्त नेसवलंय ना. मंजिरी पटकन आता रायाच्या गळ्यात जी वाकडी तिकडी घातलेली ओढणी असते ना ती असती मस्त घडी करून आता रायाच्या गळ्यात टाकते आणि रायाला आरशासमोर घेऊन जाते. बघ राया, असं असतं सोहळं, आता किती छान दिसतो या सोहळ्यात तू. आता मात्र राया मंजिरी अगदी छान जोडीने त्या आरशात बघू लागतात. तर आता लगेच राया लागतो, मिसफायर चला आपल्याला निघायचंय. तर इकडे मिहीर आता बरोबर त्या मिरवणुकीतून आपल्या घराकडे निघालेला असतो. का कुणास ठाऊक हे सगळं माझ्या ओळखीचं वाटतंय, असं का फील होतंय मला, याचा विचार करत असतानाच आता लगेच मिरवणुकीतील काही लोक मिहीरच्या तोंडावरती गुलाल फेकू लागतात. म्हणजे आता त्याचं तोंड पूर्ण गुलालाने भरलेलं असतं. आता घोरपडे पटकन त्या गर्दीतनं त्याला बाजूला घेतो. आता मात्र इकडे जिजीच्या घरी तोपर्यंत गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं. गणपती घेऊन ते लोक आलेले असतात. तेव्हा लगेच ते जिजीला आवाज देऊ लागतात. जिजी धावतच येते आणि म्हणू लागते, अहो तुम्ही आलात?
2 तासाने येणार होता ना, एवढ्या लवकर कसे आलात? त्यावर ते काका म्हणू लागतात, अहो जीजी, अजून पुढे बरेच घरांना गणपती पोचवायचेत आणि मुहूर्त अजून 2 तासच आहे ना, मग एवढं सगळं झालं पाहिजे, म्हणून आम्ही लवकरात लवकर सगळं काम पूर्ण करणार आहोत. बरं बरं चला पटकन, तुम्हाला कुठली मूर्ती घ्यायची, ही घ्या तुमची पावती आणि उचला तुमची मूर्ती. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो पण आमच्या घरात एकही पुरुष मंडळी नाही आहे आणि मूर्ती मी एकटी कशी नेऊ शकते, कोणीतरी पाहिजे ना, मी ना फोन करते. असे म्हणत आता जीजी पटकन रायाला फोन लावते, पण रायाचा फोन काही लागत नाही. आता जीजीला जरा टेन्शन येतं, घरात पुरुष मंडळी नाही, कोणीच नाही आणि आता गणपती बाप्पाला कसं घरात न्यायचं. त्याच वेळेस आता लगेच त्या काकांना फोन येतो. ते फोनवरती बोलण्यासाठी बाजूला जातात. जीजीला काय करावं काही सुचत नाही. त्यांचा फोन बंद होतो. तेव्हा ते म्हणू लागतात, अहो जीजी बघत काय बसलाय, अहो उचला की मूर्ती, चला पटकन. तेवढ्यात जीजी म्हणू लागते, अहो मी सांगितलं ना घरात कोणीच नाही, मी एकटी नाही नेऊ शकत ही मूर्ती. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं मिहीर येतो. आता मिहीरच्या तोंडाला पूर्ण गुलाल लागलेला असतो, त्यामुळे त्याचा चेहरा लगेच काही ओळखत नाही. तेव्हा लगेच मिहीर म्हणू लागतो, थांबा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी नेऊ का गणपती बाप्पाची मूर्ती आतमध्ये? आता मात्र जीजी एकटक मिहीरकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, तुम्ही कोण? तेव्हा लगेच आता ते काका म्हणू लागतात, ओ जीजी, अहो ते म्हणतायत ना गणपती बाप्पाची मूर्ती घेतोय घरात, अहो मग घ्या की, आम्हालाही उशीर होतोय. आता लगेच जीजी आणि मिहीर एकमेकांकडे बघू लागतात. तर आता मिहीर मनाशीच म्हणू लागतो, का कुणास ठाऊक हे घर, ही जागा आणि या बाई यांना बघून मला असं का वाटतंय यांच्याशी माझं नक्की काहीतरी कनेक्शन आहे, असं का होतंय मला? असे खूप सारे प्रश्न आता मिहीरसमोर उभे असतात. त्याच वेळेस आता लगेच जीजी पटकन औक्षणाचं ताट घेऊन येते, गणपती बाप्पाच्या मूर्तीचं औक्षण करते. आता लगेच मिहीर ती मूर्ती उचलतो आणि जीजी बरोबर घरात घेऊन येतो. आता मात्र घरात येताच मिहीरला सगळं काही आठवायला लागलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मिहीर गणपती बाप्पाची आरती होईपर्यंत तिथेच थांबलेला असतो. राया मंजिरी येतात. राया मंजिरीच्या हस्ते आता गणपती बाप्पाची स्थापना झालेली असते, आरती झालेली असते. सगळेजण गणपती बाप्पा आल्याने खूप खुश असतात. पण त्याच वेळेस आता राया लगेच मनातच म्हणू लागतो, हे विघ्नहर्ता, आता माझ्या मिसफायरला आणि मला एकत्र केलंय तू, पण माझ्या जीजीचा जो पोरगा तिच्यापासून दूर गेलाय ना, त्याला तुला पुन्हा तिच्याकडे घेऊन यायचे. आता मात्र विघ्नहर्त्याने रायाचं हे संकट लगेच दूर केले असतं. त्या क्षणाला आता मिहीर लगेच बाहेर बादलीत जे पाणी असतं ना, त्या पाण्यात आपला चेहरा धुवू लागतो. आता मात्र मिहीरच्या चेहऱ्याला जो गुलाल लागलेला असतो ना, तो संपूर्ण निघून जातो आणि प्रसाद घेण्यासाठी मिहीर आतमध्ये येतो. आता मात्र मंजिरी प्रसाद वाटत असते. मिहीरला समोर बघताच मंजिरीला तर मोठा धक्का बसतो. तिच्या हातनं ते प्रसादाचं ताट खाली पडलेलं असतं. आता नाना, जीजी, निखिल सगळेजण आता मिहीरकडे बघू लागतात. आता मात्र हा मिहीर जिवंत आहे आणि तो आपल्या घरात येऊन उभा आहे हे बघून तर शशिकलाला तर आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या असतात. त्यामुळे मित्रांनो आता पुढे काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.